हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आहे ना बेसन करणार आहोत छान असं. तर हे त्याच्यात टोमॅटो घालून बेसन करणार आहोत. टोमॅटो घातलं ना खूप छान अशी टेस्ट येते, एकदा नक्की करून बघा. छान अशी आपली ही रेसिपी आहे. आणि एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण कोथिंबीर पण चिरून घेणार आहोत. भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा पुरी बरोबर पण छान असं हे बेसन पिठलं लागतं. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. तर हे पहा, आता आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे चार पाच चमचे. त्याच्यात थोडी कोथिंबीर घालायची आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी त्यामध्ये. आपली कढई गरम होईपर्यंत आपण हे पीठ आहे ना आपण कालवून घेणार आहोत पाणी घालून. ह्या पद्धतीने केलं ना अजिबात गाठी होत नाही आहेत आपल्या बेसनामध्ये, पिठल्यामध्ये. त्यामुळं अगोदरच असं आपण कालवून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं आता असे मिक्स करून झालेलं आहे. आता कढई पण आपली गरम झालेली आहे. तर हे पहा, कढई गरम झालेली आहे. तेल घालून घेऊया. बेसनाला जरा थोडंसं जास्त तेल घातलं ना तर छान लागतं. आता तेल गरम होऊ देऊया. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. त्यात अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं. छान असं आपल्याला तडतडून द्यायचंय. आता मिरची घालू, कांदा घालू. छान कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपण परतून घेऊया. तर हे पहा, आपला कांदा झालेला आहे. आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो चांगला मऊ होऊ द्यायचा आहे. तर मग आपण बेसन पिठामध्ये पण मीठ घातलं होतं, याचा त्या कांदा टोमॅटोच्या पुरतं मीठ घालायचं आहे. हे पहा, आपला टोमॅटो एकदम मऊ झालेला आहे. तुम्ही त्याच्यात लसूण पण असं ठेचून घालू शकता, खूप छान लागतं लसूण पण ठेचून घातल्यावरती. तर आता आपण याच्यामध्ये हळद घालणार आहोत.
तर हे पहा आपण आता हे बेसन पीठ कालवून घेतलेलं घालून घ्यायचंय. थोडंसं अजून पाणी घालू, छान असं मिक्स करून घेऊया आता. आणि पाच एक मिनटं हे शिजू द्यायचं, म्हणजे बेसन छान शिजून जाईल. हे पहा आता उकळी यायला लागलेली आहे, गदगद होतंय. तर छान असं घट्ट होईल ते अजून आणि एकदम चवीला भन्नाट असं हे पिठलं लागतं, बेसन लागतं. हे बघा, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे बघा टोमॅटो घालून तयार झालेलं आहे आपलं हे बेसन. बघा किती घट्ट असं झालेलं आहे. तर आपली ही बेसनाची रेसिपी तयार.